रमेशजी, चला बसूयामध्ये आपलं स्वागत आहे. भाई, मला हे सांगा की तुमच्या भरपूर बॅनरवर किंवा तुमच्या प्रत्येक ठिकाणी आम्ही निष्ठावंत वाचतो, तर नेमकं निष्ठावंताची व्याख्या काय म्हणता येईल?
तर निष्ठावंत हे मी स्वतः ठरवलं नाही पाहिजे, हे जनमानसातून आलं पाहिजे आणि ती प्रतिमा निर्माण करण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलंय, हे मी स्वतःला मला भाग्यवान समजतो. कारण मी छोटा एक शिवसैनिक होतो, ज्या पक्षाच्या तत्व आणि उद्दिष्ट निष्ठा होत्या तर जपण्याचा मी प्रयत्न केलेला आहे असं मला वाटते.
सर, करोनाच्या काळामध्ये या झोपडपट्टी विभाग होता, कशा प्रकारे हाताळला हा सर्व विभाग?
सब फार कठीण परिस्थिती होती, बेड मिळत नव्हते, व्हेंटिलेटर मिळत नव्हते आणि सुविधा देखील त्या ठिकाणी कमी पडत होत्या. परंतु तेवढ्या सुविधा उभं करण्याचं काम माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाने केलं आणि त्या करत असताना सॅनिटायझर फवारणी करणं, मास्क लावणं, पेशंटला त्यापर्यंत हॉस्पिटलला बेड उपलब्ध करून देणं, या सगळ्या गोष्टी या मुंबईत भांडूपमध्येच नव्हे तर मुंबईमध्ये होत होत्या आणि त्याही गोष्टींचे आम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन मी प्रयत्न करत होतो. त्यावेळेला माझ्या कार्यकर्त्यांना काही वेळेला कोरोना झाला, मला देखील 2 वेळा झाला आणि काही माझ्या 1-2 कार्यकर्ते त्याच्यामध्ये निघून गेले आमच्यातून. हे दुःख पण आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी सुविधा करण्याचा प्रयत्न आम्ही चांगल्या प्रकारे केलेला आहे.
रमेशभाई, तुम्ही 4 वेळा नगरसेवक, एकदा तुम्ही आमदार होतात. या 4 वेळा नगरसेवक आणि एकदा आमदार असताना काय काय कामं केलेली आहेत, काय सांगाल?
सर, माझा जो विभाग आहे हा पूर्णपणे स्लम विभाग आहे. दाटीवाटीने असलेल्या डोंगराळ भागामध्ये म्हणजे पूर्वीपासून पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असेल, लादीकरण असतील, आधारभिंत असतील, ही वेगवेगळी सुविधा ज्या आहेत त्या मुंबई महानगरपालिकेतर्फे पुरवण्यात आलेल्या आहेत. आणि ते काम आमच्यासमोर चॅलेंजिंग होतं, कारण डोंगराळ भागात पाणी पुरवणं, उंच नेणं हे तेवढे सोपी गोष्ट नव्हती. पण महानगरपालिकेच्या मार्फत त्या त्या विभागामध्ये तिथे सुविधा देणं हे कर्तव्य समजून आम्ही ते काम करत आलो. सातत्याने 20 वर्ष नगरसेवक असताना या भागातले कामं, जी नागरिक सुविधा असतात, जी मुंबई महानगरपालिकेतर्फे पुरवली गेलीच पाहिजे, ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
पण आता मागच्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा तुमचं सरकार गेलं, दुसरं सरकार आलं, शिंदे सरकार आलं, तेव्हा त्याच्यात काय फरक पडला त्या दोन्ही याच्यामध्ये?
अर्थातच फरक पडतोच की, कारण आता पाहिलं असेल आपण 2 वर्षां महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत. मग ज्या पद्धतीनं निवडणुका झाल्यानंतर निधी उपलब्धता आली पाहिजे, त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी जी आवश्यक असलेली कामं सुचवली गेली पाहिजे, ते सुचवण्याचा कोणत्याही भागामध्ये या ठिकाणी झालेलं नाही. त्यामुळे फारच त्रास नागरिकांना देखील सहन करावा लागत आहे, हे तेवढं सत्य नाकारता येणार नाही आहे.
सर, 2.5 वर्षामध्ये कामं झाली नाही असं तुमचं म्हणणं आहे, पण जेव्हा हे सगळं सत्तांतर झालं तर तुम्हाला पण ऑफर आली होती का?
नक्कीच ऑफर तर सगळ्यांनाच आल्या, कोणी त्या घेतल्या, कोणी नाकारल्या.
हां, कितीची आली होती ऑफर?
ना ते नाही सांगू शकणार मी तुम्हाला.
पण तुम्हाला पण
ऑफर ही पैशाची असो किंवा कशी असो तो विषय वेगळा राहतो, पण ऑफर आल्या हे नक्कीच आहे.
हां, पण ती ऑफर तुम्ही धुडकावून सुद्धा तुम्ही पुन्हा म्हणजे त्याच पक्षात राहिला, उद्धव साहेबांना साथ दिली.
आणि धुडकावणं म्हणजे माझ्यासाठी ती ऑफर महत्त्वाची नव्हतीच. माझ्यासाठी माझा पक्ष ज्यांनी या ठिकाणी मला मोठं केलं, नावारूपाला आणलं या ठिकाणी, नाही तर कोण रमेश कोरगावकर, कोण काय व्यक्तिमत्व, आज अनेक व्यक्तिमत्वांना मोठं करायचं ज्या पक्षांनी मला केलं त्या पक्षावरती निष्ठा ठेवणं माझं आद्य कर्तव्य होतं. कारण एक सामान्य माणसाला गटप्रमुखापासून शाखा प्रमुखापासून तर 4 वेळा नगरसेवक, आमदार आणि विभाग प्रमुख एवढी पदं मिळाल्यानंतर आणखी का हवंय
तुम्ही जेव्हा नाकारली, ऑफर नाकारली, तुमच्या काय दबाव आला होता? ईडी, सीबीआय असं काय दबाव आला होता?
ना, असं काही दबाव ना आलं माझ्यावरती, तर तसा दबाव कोणता आला नाही.
हां हां,
परंतु ऑफर तर येत होत्या, चार वेगवेगळ्या मार्गाने लोक फार बोलत होते की या इकडे वगैरे, तिकडे गेलात तर बरं आहे, असे वेगवेगळ्या पक्षातून पण सांगितलं जात होतं. मला नवल वाटतं की वेगवेगळ्या पक्षातून पण तशा प्रकारच्या सूचना येत होत्या, पण ठीक आहे, ते त्यांचं काम करत होते, आम्ही आमची निष्ठा ठेवली असं मला वाटतं.
ओके. की भांडूप पश्चिमेमध्ये अजून काय कामं करण्याची बाकी राहिले तुमची?
सर, भांडूप पश्चिमेला फार बरीचशी कामं बाकी आहेत. मला माझ्या म्हणण्याप्रमाणे ज्यावेळेला मी आमदार झालो आणि कोरोनाचं संकट आलं जगावरती, आणि त्या संकटामध्ये 2-2.25 वर्ष त्या ठिकाणी निघून गेल्यावर ते देखील कालावधी माझा कमी झाला. नंतर सत्ता परिवर्तन झाला, हा त्रास सगळा झाला. पण माझ्या दृष्टिकोनातून फार मोठी कामं होती माझ्यासाठी. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होतं की आज काळाची गरज होती भांडूपला. आज अनेक खेळाडू या ठिकाणी आहेत. जलतरण तलाव, आज एवढ्या मोठी लोकवस्ती असलेल्या भागामध्ये एक जलतरण तलाव मुंबई महानगरपालिकेचं नाही, ते आणण्याचा मी प्रयत्न केला, कारण ती जागा पण राखून ठेवली होती या ठिकाणी. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी कोकणनगर खडी मशीन याजवळ जी जागा आहे ती देखील DPमध्ये आपण करून ठेवलं होतं. DP 2034मध्ये त्यावरती EP होता, तो उठवण्यात आला होता. आणि काही असं होत असताना सत्ता परिवर्तन झालं आणि त्या कामाला स्थगिती मिळाली.
बाई, भांडूप आणि मुलुंड आणि भांडूप आणि विक्रोळी याचा जर फरक पाहिला तर मुलुंड खूप वरती आहे, विक्रोळी खूप वरच्या दिशेला आहे, म्हणजे विकासाच्या बाबतीत म्हणतो. पण भांडूपचा एवढा विकास का नाही झाला?
भांडूपचा विकास झाला नाही याच्या कारण आहे की पहिल्यापासूनच या ठिकाणी हा डोंगराळ भागामध्ये गोरगरीब जनता या ठिकाणची वस्ती दाटीवाटीने वस्ती आहे आणि ती त्यावेळेला नियोजित पद्धतीने वस्ती वसलेली नाही आहे.
आणि त्यामुळे आता हा जो सुविधा पुरवण्याचा जो त्रास होतोय तर त्या कारणाने होतोय. परंतु नक्कीच खात्री आहे मला की टप्प्याटप्प्याने नक्कीच हा यावरती या सुविधा पुरवून भांडूपचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, निवडणुकीची तारीख आता जवळजवळ येते आहे, तसा तुमच्या प्रचाराचा जोर देखील वाढलेला असेल. एवढा मोठा तुमचा परिसर आहे, घराघरापर्यंत पोहोचता का हो सर तुम्ही?
नक्कीच सर, कारण मी सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने आणि आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाने 4 वेळा नगरसेवक म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो. मी एकाच विभागातून आलो नाही निवडून, तर मी वेगवेगळ्या विभागातून 4 वेळा नगरसेवक झालो. त्यामुळे त्यांचा वैयक्तिक संपर्क हा माझा फार चांगला आहे. लोकांशी आपलेपणा माझ्या त्यांच्यामध्ये आहे. एक आपला घरातला माणूस, आपल्या समस्याला धावत येणारा माणूस म्हणून लोक या ठिकाणी नागरिक माझ्याकडे पाहतात असं मला वाटतं.
सर, तुम्ही एवढी कामं केलेली आहेत तुम्ही असं सांगता, मग या निवडणुकीमध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो?
100% होऊ शकतो सर. माझ्या कामांचं तर होईलच, पण उद्धव बाळासाहेब सरकारने ज्या पद्धतीने काम केलं होतं तेही लोकांच्या नजरेमध्ये आहे. नक्कीच त्याचा उपयोग या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
सर, पण आता तुमच्या विरोधामध्ये मनसे आहे, शिवसेना आहे शिंदे गटाची, त्या दोघांचं आव्हान तुम्हाला किती वाटतं?
सब शिवसेना म्हणून मी जेव्हा जेव्हा या ठिकाणी उमेदवार उभा राहिलो तर मला कोणती आव्हानं महत्त्वाची वाटलीच नाही. कारण ज्या वेळेला लोक आपल्यासोबत असतात त्यावेळेला कोणत्या आव्हानाची पर्वा करायची नसतात. आणि ती गोष्ट माझ्या लक्षात आली. मला आठवतं की उद्धव साहेबांचं देखील एक वाक्य मला आधी लक्षात आहे, मी प्रत्येक ठिकाणी बोलतो की त्यांनी एक गोष्ट सांगितली. मी बोललो एवढा मोठा प्रसंग आला आहे, सोडून गेले एवढे आमदार, तरी उद्धव साहेब एवढे खंबीर आणि एकदम धाडसी नेतृत्व कसे करतायत. आणि त्यांचं एक भाषण मी ऐकलं, ते वाक्य मला आजही आहे की 40 जण गेले त्याची मला पर्वा नाही, 40 जण गेले त्याची मला पर्वा नाही, कारण 40 जणांना निवडून आणणारे शिवसैनिक आणि नागरिक हे माझ्यासोबत आहेत. आणि म्हणूनच मी मगाशी बोललो तसं की आव्हान मला कधीच वाटणार नाही, कारण तोपर्यंत भांडूपची जनता ही आमच्या पाठीशी आहे, शिवसेनेच्या पाठीशी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी आहे. त्यामुळे कोणत्या प्रकारचं आव्हान असं मला वाटणार नाही.
सर, विरोधक तुमच्यावर आरोप करतात तेव्हा कसं वाटतं तुम्हाला?
सब आरोपही झालेच पाहिजे, पण ते खरे झाले पाहिजे.
हां.
कारण नसताना आरोप करायचं म्हणून करता कामा नये. मी तर शक्यतो टीका पण करत नाही, कारण टीका करून कोण मोठा होत नसतो, काम करून मोठा होतो, हे मी पहिल्यापासून जाणलं आहे. त्यामुळे टीका कमी करणं आणि काम जास्त करणं हे मी जास्त करून बघत असतो.
लोकांना फक्त तुमचं यश दिसतं, पण ते यशाच्या मागे तुमची मेहनत जी काय आहे ती दिसत नाही.
साहेब, यश हे जरी येत असलं आणि यातना जरी असल्या तरी यातना या मला वैयक्तिक होत असल्या, पण मला यश येण्यामध्ये आहे ना माझे शिवसैनिक कार्यकर्ते आणि माझ्या विभागातील नागरिक आहेत, ते मला यश संपादन करून त्यांनी मला दिलेलं आहे. ठीक आहे ना, माझं कर्तृत्व असतं, आपण काम करत असतो, सगळं जरी असलं तरी या यशाच्या पाठीमागे शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी असतात हे मी विसरू शकत नाही.
सर, आणखीन एक भांडूपची एक मोठी समस्या आहे ती म्हणजे वाहतूक कोंडीची. म्हणजे भांडूप स्टेशनला उतरल्यानंतर माणूस घरी यायला जेवढा वेळ लागतो तेवढा तो विटीवरून भांडूपला यायला वेळ लागतो.
साहेब, खरी गोष्ट आहे, आजकाल ट्रॅफिकची समस्या पूर्ण मुंबईला भेडसावते, त्याच्यामध्ये भांडूप हा एक भाग आहे. आता आपण आज LBS वरून निघालो तर CST VTला जायला पण आपल्याला ज्या ठिकाणी 55 मिनटं 60 मिनटं लागतात ते दीड दीड दोन दोन अडीच अडीच तास लागतात. भांडूपला देखील आतमध्ये तसाच प्रकार आहे. दातीवाटीने वसलेले रोड छोटे आहेत, वस्त्या वाढलेल्या आहेत, इमारती होत चाललेल्या आहेत, गाड्या वाढलेल्या आहेत. असं असताना ही सुविधा नक्कीच आहे, पण त्यावरती उपाय करण्याचा मी प्रयत्न केले आहे. कारण मी सांगितलं होतं की ट्रॅफिकमुक्त भांडूप झालं पाहिजे. आज मी बॉटलने खोलले आहेत. आज गुरुनानक शाळा छत्रपती शिवाजी महाराज तलावाजवळ आहे, त्या ठिकाणी देखील मी ते दुकानं मागे करून बॉटलने खोलला. आज खोत रोड जंगलमंगल भट्टीपाडा या ठिकाणी देखील त्या ठिकाणची दुकानं असतील, घरं असतील, रेस्टॉरंट असतील, त्या ठिकाणी बाजूला करून त्यांना सुविधा देऊन आपण तो रस्ता मोकळा केला. जनता मार्केट हा जो खडी मशीनपासून जाणारा मेट्रो मॉलकडे जाणारा रस्ता तो रुंदीकरण केला. आज आत्ता आत्ता नवीनच लालाशेठ कंपाऊंड केदारे चौक इथून एक कोकण नगरला बस स्टॉपला जाणारा मार्ग आपण मोकळा केला. म्हणजे ट्रॅफिक मुक्त भांडूप करण्याचा आपण प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आणि आज कैकाय शेट्टी मार्ग जो आदित्य हॉटेलच्या बाजूला एक छोटी गल्ली आहे ती देखील आपण सर्वे जरा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण PAP देऊन त्या लोकांना आपल्या भांडूपमध्ये त्या ठिकाणी घर देण्याचा प्रयत्न करतोय. तो देखील मोकळा झाल्यानंतर मुलुंडला जाण्या येण्याचा मार्ग आणि मुंबईला जाण्याचा मार्ग हा नक्कीच सोपा होईल असं मला वाटते.
सर, भांडूपमधली आणखीन एक समस्या आपल्याला जर सांगायची झाली तर ती आहे SRA प्रकल्पाची. SRA प्रकल्प जे आहेत ते अजून कुठेतरी पूर्णत्वाला येताना दिसत नाहीत. काय आहे त्याच्या मागची कारणं?
आता पहिल्यापासून म्हणजे प्रॉब्लेम असा आला होता की आता 2034चा आराखडा आल्यानंतर या SRAला गती आली. काही काही ठिकाणी ND zone होता, तो HD zone झाला.
त्या जागेवरती EP लावण्यात आलं होतं, तो EP उठवण्यात आला. आणि आता जो पूर्वीची जागा जी आपण म्हणतो ते खोतीची जागा म्हणजे खोताची जागा, आणि त्यांनी जवळ डेव्हलपमेंटचे राईट्स त्या खोतानी मॅरेथॉन विकासक आहेत, मॅरेथॉन म्हणून कंपनी आहे, त्या विकासकाला दिलेले आहेत. ते टप्प्याटप्प्याने या ठिकाणी हा विकास करण्याचा प्रयत्न करतो. त्यांची गती देखील स्लो आहे. आम्ही आत्ताच बैठक लावली होती आणि आपण या प्रकल्पांना गती द्यावी अशा प्रकारचं त्यांना देखील सांगितलं होतं. इतरही विकासक आहेत त्यांच्याही मागे आम्ही चांगल्या प्रकारे प्रयत्न करतो की कारण विकास झाला तरच रस्ते रुंदीकरण होतील आणि ज्या सुविधा आहेत त्या चांगल्या मोकळ्या होतील, ट्रॅफिक देखील मुक्त होईल. कारण SRAचे प्रकल्प राबल्यानंतर रस्ते मोठे होतात. या सगळ्या गोष्टींवरती आपण जातीने लक्ष देऊन कसा प्रकल्प लवकर होतील याकडे लक्ष देत आहोत.
भाई, तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही इझिली अवेलेबल असणारे नेते होतात, पण आता मागच्या काही महिन्यांमध्ये किंवा वर्षांमध्ये जर पाहायला गेलं तर तुमच्यापर्यंत पोहोचणं थोडंसं not reachable झालंय असं म्हटलं जातं.
नाही नाही, मुळीच नाही.
हां
माझा चुकीचा अपप्रचार असेल.
हां
आजही घरातून उठल्यानंतर ऑफिस आणि काम, बाकी माझा वैयक्तिक काय विषयच नसतो.
हां.
लोकांमध्ये काम करणं हा महत्वाचा भाग असतो असं मला वाटते. असं होणारच नाही की not reachable मी आहे.
नाही, तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कुठली तरी एक पायरी क्रॉस करावी लागते नंतर तुम्ही भेटाल.
कोणतीच बिलकुल नाही, बिलकुल नाही. माझं घर 24 तास उघडं असतं. मी एकमेव असं की माझ्या घरामध्ये पण लाईन लागते असं मला वाटतं.
हां,
कारण मी माझा मोठेपणा सांगणं बरोबर नाही. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं माझं गणित आहे.
क्या बात
त्यामुळे आपण त्या पद्धतीनेच काम करतो. मला फोन केला तर माझा प्रश्न सुटला नाही असं होणार नाही.
भाई, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. आता ह्याच याच्यावर भांडूपमध्ये जी नशा विकणारी जे लोक आहेत किंवा नशा करणारी लोक आहेत त्यांच्याविषयी तुम्ही काहीतरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे आता.
साहेब, याच्यावरती वेळोवेळी अधिवेशनमध्ये देखील आवाज उठवला आहे. भांडूप पोलीस असेल, ACP असतील, DCP असतील, यांना देखील या ठिकाणी कारवाई करण्यास भाग पाडलेला आहे. मी तर म्हणेन, आजही म्हणेल, मी या सरकारच्या माध्यमातून म्हणेल की नुसते चुरटे भुरटे हे गर्द विकणाऱ्यांना पकडू नका, यांना जो सप्लाय करणार आहे त्याच्यावरतीच हात घाला. मी वेळोवेळी सांगत आलो आहे की जर मालच आला नाही भांडूपमध्ये तर मुलं घेणार कुठून? आणि यासाठी तत्परतेने कायदा सुव्यवस्था चांगल्या प्रकारे राखून मी आजही सांगितलं, कुठे अशा गोष्टी घडत असतील मला फोन करा, तुमचं नाव येणार नाही, पोलिसांना त्याच्यावरती कारवाई करायला मी भाग पाडेल. आणि आजही सिनियर साहेब असतील, ACP असतील, DCP असेल, त्यांना वेळोवेळी सांगत आलेलो आहे की याच्यातूनच गुन्हे घडतात आणि नशामुक्त भांडूप झालं पाहिजे. यासाठी मी सातत्याने वारंवार पद्धतीने अधिवेशनमध्ये गृह खात्यांवरती हे विषय मांडून याच्यावर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे या बाबतीत मी विनंती केलेली.
सर, चला बसूयामध्ये हे शेवटच्या सेगमेंटमध्ये आपण आलेलो आहोत. शेवटचा प्रश्न असा राहील की जनतेने तुम्हाला पुन्हा आमदार का बनवावं, त्याची कारणं तुम्ही सांगा.
काम करणाऱ्याला निवडून दिलं पाहिजे जनतेने असं मला वाटतं. उपलब्धता असणाऱ्या व्यक्तिमत्वाला निवडून दिलं पाहिजे असं मला वाटतं. काही नागरिक सुविधा सोडवणाऱ्या व्यक्तिमत्वाला निवडून दिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना काही प्रश्न आहेत मार्गी लागले पाहिजे, ते या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये लागलेले नाही आहेत. मला वाटते पुन्हा संधी आल्यावर मी जी काय गोष्टी माझ्या मनामध्ये आहेत, भांडूप कसा असावा त्या बाबतीतले, म्हणून मला वाटते की नक्कीच संधी मला द्यावी. हा झाला माझा वैयक्तिक प्रश्न. परंतु महाराष्ट्र सरकारच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आलं पाहिजे. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी पक्षाचा एक उमेदवार म्हणून या ठिकाणी नक्की मला निवडून द्यावं अशी मी विनंती करेन.
तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, आमच्या सर्व प्रश्नांना उत्तरं दिलीत, लोकांपर्यंत तुमचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही मांडलेत, आता लोकांना काय देणार आहे ते तुम्ही सांगितलेलं आहे. तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल चला बसूयाच्या टीमकडनं आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद.
मला देखील मी आभार मानतो. शहर मुंबई यांनी ही कन्सेप्ट चांगल्या प्रकारे केली आणि जनतेपर्यंत विचार पोहोचवण्याचं काम चला बसूया या एका कार्यक्रमातून केलं, त्याबद्दल शहर मुंबईच्या सर्व व्यवस्थापनाचं मी या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.